तर बैल झाला म्हणतात, नाही ऐकलं तर बिघडला असेल म्हणतात, एखाद्यानं अन्नदान नाही केलं तर कंजूस म्हणतात, आणि दरवर्षी सप्ताहात पंगत घेतली का दोन नंबरचा असेल असंच म्हणतात. महाराज सांगतात, लोक जैसा ओक धरिता धरवेना, अवक्ता जिरेना संत संग. मग काय करा? तुका म्हणे तुम्ही ऐका रे वचन, त्यजोनिया जन भक्ती करा. तुम्ही या लोकांचा त्याग करा आणि भक्ती करा. तुम्ही जर गुणवान झाला ना, लोक तुम्हाला दूषण लावणार. गुणवंत केलो दोष जाणायासाठी, माझे पोटी बळकट दूषण. प्रमाण ध्यानात ठेवा बा. मी मरून जाणार पण एवढी प्रमाण कोण नाही सांगणार तुम्हाला. आणि का बरं मी प्रमाणात बोलतो त्याचं कारण असं आहे, मला सांगा. 2 मिनिटं घेतो तुमचे. बँकेतून किंवा पतसंस्थेतून कर्ज घ्यायचं का त्याला तारण लागतं. जावा जावांच्या भांडणाला काय पाठ आहे तुमचं? बँकेतून कर्ज घ्यायचं का त्याला तारण लागतं. घरात, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात कोणाच्याही भांडणाला काहीतरी कारण लागतं. आणि कीर्तनात प्रवचनात बोलणाऱ्या वक्त्याच्या बोलण्याला प्रमाण लागतं. काय लागतं? प्रमाण लागतं. म्हणून महत्वाचा विचार आहे, लक्षपूर्वक ऐका. तुकोबाराय सांगतात, गुणवंत केलो दोष जाणायासाठी, माझे पोटी बळकट दूषण. दुसरी संज्ञा बाजूला करा, तिसरी संज्ञा धनवंत. लोकांना भाग्याशी पडलं नाही, लोकांना गुणाशी पडलं नाही, पण प्रत्येकाला वाटतं आपल्याकडे. एक सांगू ना, मी नारायणगावला डिग्रीला जात होतो बरं का.